पुणे महापालिकेचं निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासून पुणे शहरातील राजकारणात एक उलथापालथ होताना आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक घडामोडी दिवसेंदिवस या सगळ्या ज्या शहरात आहेत त्या घडताना पाहायला मिळतंय. मात्र पुणे शहरासाठी बघायला गेलं तर महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, यांच्या ज्या युती आहेत, आघाडी आहेत, ती फुटलेली आहे, तुटलेली आहे असं म्हणावं लागेल. मात्र साहजिकच एक प्रश्न सर्वांच्या मनात येत असेल की पुणे शहरासाठी किंवा पुणे महापालिकेसाठी सर्वच पक्ष जे आहेत ते त्यांची नवीन समीकरणं का करतायत? म्हणजे महायुती असेल तर ती महायुती आघ युती म्हणून का लढत नाहीये किंवा महाविकास आघाडी असेल तर ती महाविकास आघाडी म्हणून का लढत नाहीये, असा प्रश्न एक साहजिकच सर्वांच्या मनात असेल. त्यामुळेच आता असं का हे आता आपण थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला महायुतीपासून सुरुवात करूया. महायुती जी आहे म्हणजे शिंदे गट, भाजप आणि अजित पवारांचा गट, तो देखील पुण्यामध्ये पुणे महापालिकेची जी निवडणूक आहे तो एकत्रपणे लढणार नाहीये. भाजप आणि शिंदे गट हा एकत्र लढणार आहे. तर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच स्पष्ट केलं पुण्यामध्ये की अजित पवार पुणे महापालिकेची जी निवडणूक आहे ती स्वबळावरती लढणार आहे आणि याची घोषणा त्यांनी केली होती. त्यामुळे सध्या महायुतीमध्ये भाजप आणि शिंदे गटाची पुणे महापालिकेसाठी वाटाघाटी सुरू आहे जागा संदर्भात. यात शिंदे गट भाजपकडे तीस ते पस्तीस जागा मागत असल्याची देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे एकंदरीत महायुती बघायला गेलं तर आता पुणे महापालिकेसाठी एकत्र लढणार नाहीये. तर दुसरीकडे सर्वात जास्त उलथापालथ आपल्याला बघायला मिळते ती महाविकास आघाडीमध्ये. काल दोन महत्त्वाच्या यामध्ये घडामोडी घडल्या, त्या म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी ज्या आहेत त्या एकत्र आल्या, ज्यामुळे शरद पवार गटाचे जे प्रदेश शहर अध्यक्ष आहेत प्रशांत जगताप यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. तर दुसरीकडे ठाकरे गट आणि मनसे हे दोघं एकत्र आले. तसे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबईतून घोषणा केली, ज्याचा जल्लोष पुणे शहरातील कार्यकर्त्यांनी देखील केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे एकंदरीत पुणे शहरात देखील महाविकास आघाडी फुटली आहे असं चित्र पाहायला मिळतंय. आता यातील पण जे घटक पक्ष राहिलेले आहेत ते म्हणजे ठाकरे गट आणि काँग्रेस हे देखील एकत्रित लढतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये विशेष म्हणजे काँग्रेसची नेमकी भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण की अजित पवारांना सोबत घेण्यात म्हणजेच महाविकास आघाडी सोबत घेण्यास अरविंद शिंदे जे काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत ते तयार झाले होते. मात्र काँग्रेसचे जे राज्य पातळीवरचे पदाधिकारी आहेत त्यांनी या जो या गोष्टीला आहे तो विरोध दिला होता, विरोध दर्शवला होता, कारण की काँग्रेसला अजितदादांना सोबत घेणं म्हणजे एकंदरीतच भाजपला पाठिंबा देण्यासारखं आहे आणि स्वतःचं अस्तित्व जे आहे ते गमावण्यासारखं असेल. त्यामुळे काँग्रेसच्या राज्य पातळीवरचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी या गोष्टीला विरोध दर्शवला होता. त्यामुळे एकंदरीतच आता कुठेतरी ठाकरे आणि काँग्रेस तरी एकत्र गट जो आहे ते दोघं तरी एकत्र येणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्यामुळे एकंदरीतच अशी उलथापालथ आपल्याला झाल्याचं पाहायला मिळते. मात्र पुणे शहरासाठी किंवा पुणे महापालिकेसाठी असे सगळेच पक्ष वेगवेगळी समीकरणं का आजमावत आहेत, वेगवेगळ्या आपल्या युत्या तोडून वेगवेगळ्या पक्षासोबत का जात आहेत, त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे मुंबईनंतर ना पुणे जे आहे ते मोठं किंवा फास्टेस्ट ग्रोईंग सिटी आपण जे म्हणतो ते आहे. वेगानं वाढणारं शहर आहे आणि प्रत्येक पक्षाला आपली इथं जी पाया जो आहे तो मजबूत करायचा आहे, आपल्या इथं वर्चस्व गाजवायचं आहे, दाखवायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या महापालिकेच्या निवडणुकीपासून भाजप देखील अजून जोमानं प्रयत्न करते. भाजपचे देखील चांगलेच नगरसेवक निवडून आले होते आणि यंदा देखील त्यांचा पाया या महापालिकेवरती आपल्याला रुतवायचा आहे असंच दिसते. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा पुणे जो आहे तो बालेकिल्ला आहे समजला जातो आणि याच्यासाठीच हा बालेकिल्ला जपण्यासाठीच दोन्ही राष्ट्रवादी एवढी धडपड करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत आता महापालिकेच्या निवडणुकांचे जे अर्ज आहेत ते दाखल करायला भरण्यास सुरुवात झालेली आहे. आता कोण किती जागा घेतं, कशा प्रकारे ही निवडणूक होईल, युती असेल, महाविकास आघाडी असेल, कशा प्रकारे लढतं याकडे संपूर्ण राज्याचं पुणे शहराकडे लक्ष लागलेलं आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.